यानंतर नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय राजेश पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. आदरणीय आमदार राजेशजी पवार साहेब.
मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेल्या एवढ्या मोठ्या संख्येने सर्व माझे भारतीय जनता पक्षातील बांधव, आमदार तुषार राठोड साहेब यांचे सर्व हितचिंतक, मी या ठिकाणी कालच आमदार साहेबांना बोललो, एवढे मोठे लोक या कार्यक्रमात असताना तशी माझी इथं काही गरज नव्हती, परंतु मी फक्त या कार्यक्रमाला किती संख्या जमते आणि ते नायगावपेक्षा कमी आहे का जास्त हे बघायला आलो फक्त. आमदार साहेब, संख्या थोडीशी जास्त वाटते, परंतु लीड मात्र नायगावात जास्त देणार आहे हे तुम्हाला सांगतो मी. मुखेडचं माझं नातं तसं बऱ्याच जणांना माहीत नाही. या ठिकाणी माझ्या आईचं आजोळ सुद्धा मुखेडमध्येच होतं. होनवडच या गावाला मी अनेक वेळा मुक्काम केला, अनेक वर्ष त्या ठिकाणी जवळपास लहानपणी प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी 5-6 दिवस राहत होतो. त्याचबरोबर आमच्या आजीचं गुरुघर हे येवती आहे, आता सौभाग्यवती पूनम पवार यांचंही गुरुघर येवती आहे. मुखेडमधील डॉक्टर विरूपाक्ष महाराज यांचा विशेष आशीर्वाद आमच्या परिवाराला आहे आणि तेवढंच घट्ट नातं म्हणजे आपले आमदार तुषार राठोड साहेब हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि तेवढंच घट्ट नातं काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाणांचं आणि आमचं आहे. या परिवाराने नायगाव मतदारसंघाचं संपूर्ण वाटोळं केलं होतं. जवळपास 3 ते 4 पिढ्या त्यांच्यामुळे बर्बाद झाले. आता गाडी रुळावर आणता आणता या ठिकाणी किती त्रास आम्हाला होतो हे नायगावमधील जनतेला आणि मला माहिती आहे. त्यामुळे लोकसभेसाठी थांबायचा विचार करणं म्हणजे सुद्धा एवढी मोठी थट्टा आहे लोकशाहीची. ज्या माणसानी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये 16 वर्षामध्ये कधी एक आवाज, आज ते माणसं दिल्लीला जायचे स्वप्न बघतात, याच्यापेक्षा मोठी थट्टा काहीच असू शकत नाही. त्यामुळे मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे एकतर आपल्यासोबत पैज लावायला आलो की नायगाव मतदारसंघ आपल्यापेक्षा जास्त लीड देईल. आमदार साहेब, मागच्या वेळेस खासदार साहेबांना नायगावपेक्षा जास्त लीड आपण दिलात, परंतु यावेळेस काँग्रेसचे उमेदवार तिथं असल्यामुळे आम्ही विशेष काळजी घेऊन तुमच्यापेक्षा जास्त लीड भारतीय जनता पक्षाला आम्ही तिथं देणार आहोत.
म्हणून आपल्या सगळ्यांना बांधवांनो जास्त वेळ घेणार नाही, बरेच मोठे नेते आहेत. एक सांगू इच्छितो, या ठिकाणी सन्माननीय अशोक चव्हाण साहेब आहेत. परवा वसंतराव पाटलांनी एका ठिकाणी उपदेश दिला अशोक चव्हाण साहेबांना की काहीतरी नैतिकता पाळायला पाहिजे होती. त्यांनी काय नैतिकता पाळली, कशा प्रकारे विकास केला का वाटोळ केलं याबद्दल मी तुम्हाला सांगितलेच, परंतु आदरणीय खतगावकर साहेब आणि त्यांचं चांगलं जवळचं नातं आहे वसंतराव पाटलांचं, ते ज्येष्ठ नेते आहेत, त्याबद्दल निश्चितच ते सांगतील. वसंतराव पाटलांच्या कुटुंबाबद्दल त्यांनी 16 वर्ष काय केलं, नायगाव शहराच्या बाहेर कधी न पडलेला माणूस आज दिल्लीचे स्वप्न बघत आहे. मित्रांनो, त्यामुळे मी आपण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला आवाहन करतो, आपल्याला विनंती करतो की या निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त ज्याला म्हणता येईल तशा प्रकारे त्यांना मतदानच मिळायला नाही पाहिजे अशा प्रकारचं या ठिकाणी काम आपल्या माध्यमातून करावं आणि खासदार चिखलीकर साहेबांना या ठिकाणी जास्तीत जास्त लीडने आपण निवडून द्यावं. आणि हा जो तुषार राठोड साहेबांनी मागच्या 10 वर्षापासून जो विकासाचा रथ आपल्या या ठिकाणी चालवलाय त्या रथाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या नायगाव, आपल्या मुखेड मतदारसंघामधील लेंडीसारखे विषय असतील, हायवेचे विषय असतील, असे अनेक विषय अजून जे आहेत ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला आपल्या खासदार या ठिकाणी आणणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब भारतीय जनता पक्षामध्ये आले, ते एक नवचैतन्य जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षामध्ये निर्माण झाले. या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण सगळे मिळून नायगाव असेल, मुखेड असेल, येथील विकास यापुढेही मोदी साहेबांसारखा अनेक पटीने आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, त्यासाठी आपण जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं एवढीच विनंती करतो आणि मला या कार्यक्रमाला निमंत्रित केला त्याबद्दल आमदार तुषार राठोड साहेबांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.